तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती, आपल्या सर्वांचं शिवसेनेचं दैवत सन्माननीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते संग्राम महाराजजी, आमचे राजेंद्र महाराज, आपले उमेदवार शरदरावजी, उपस्थित सर्वच नेते मंडळी, सर्वच पदाधिकारी, यंग अँड एनर्जेटिक व्यक्तिमत्व सूरजी वाजगे, आमचे भानुदाजी, सगळ्यांची नावं मी घेत नाही. आज महाराज गेल्या मला वाटतं 15-20 दिवसापूर्वी मी शरद रावांच्या सभेमध्ये त्यांना पाठिंबा देण्यासाठी गेलो होतो. हम चलते रहे, रास्ता देखते रहा, लोग मिलते गए, कारवा बनते गया. आणि आज या कारव्याचा समंदर झालेला आज मी समोर पाहत आहे. मी परवा निमगाव सावायला गेलो होतो, दादांना बोललो, अरे मन शुद्ध तुझं, शुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं चाल पुढं, तुला रे गड्या भीती कशाची आणि परवा रे कोणाची. महाराज, दादा संघर्ष योद्धा आहे, संघर्ष योद्धा आहे. त्या संघर्ष योद्ध्याच्या यज्ञात आम्ही सुद्धा उडी घातलेली आहे. अरे जो तूफानों से लड़ता है उसे समंदर कहता है, जो समंदर से लड़ता है उसे चट्टान कहता है, म्हणजे त्याला पहाड करतात, पहाड. और जो चट्टानों से लड़ता है उसे शरददादा सोनावणे कहता है. बांधवांना आणि भगिनींना मी सर्वच त्यावेळच्या सभेमध्ये सर्वच काही सांगितलेलं आहे. समोरचा उमेदवार किती पाणीदार, एक उमेदवार किती पाणीदार आहे, त्याला माझं आव्हान आहे की या तालुक्यामध्ये कुठलं धरण तुम्ही केलं, या तालुक्यामध्ये कुठला केटी तुम्ही केला, या तालुक्यामधला कुठला MI tank तुम्ही केला ते सांगावं आणि नंतर स्वतःला पाणीदार माणूस समजावं. दुसरे उमेदवार त्यांच्याबद्दल मी बोललो होतो, त्यावेळी बोललो होतो, आपल्या सर्वांना माहिती आहे, त्यांच्याबद्दल मी काही बोलत नाही. पण परवा मी पेपरमध्ये एक क्लिप वाचली होती, ज्याला कारखाना चालवता नाही तो तालुक्याचा काय विकास करणार. मला असं समजलं की बाकीचे लोक बाकीचे कारखाने 36 रुपये भाव देतात, आपला कारखाना किती भाव देतो मला काही कल्पना नाही. 32 आहे, ते सुद्धा हळू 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 थोडे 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 रडत कडत रडत कडत असू द्या. मला अंबादासनी सांगितलं की काटामध्ये काहीतरी झोल आहे.
असं मला आंबादे, मला कारखान्यातलं काही जास्त माहीत नाही. आणि एक झालं हे. आणि आमचे संघर्ष योद्धा, संघर्ष योद्धा आपली ताकद दाखवण्यासाठी निर्धार मेळावा घेत होता. निर्धार मेळावा. अरे बाबा, तू निर्धार मेळावा घेतला आणि या निर्धार मेळाव्यानंतर काय केलं? माघार घेतली, माघार. अरे वा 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 वा, क्या बात आहे. आमचे कार्यकर्ते म्हणतात हा, अरे हा लीडर नसून डीलर आहे, डीलर, डीलर आहे. बांधवांना भगिनींनो, बोलल्यासारखं फार आहे, फार आहे, फार आहे. आता जाऊ द्या, वेळ फार थोडी आहे. ही माती शिवरायांना जन्म देणारी ही माती आहे. महाराज, या मातीच्या कणाकणाला शौर्याचं वरदानाचं आहे. या मातीच्या कणाकणाला समर्पणाचं वेडच आहे. या माती कणाकणाला न्यायाची चाडच आहे आणि या मातीच्या कणाकणाला अन्यायाची चीडच आहे. आमच्या शिवसेनाचा अन्याय झाला, शिवसैनिक पेटून उठलेला आहे. अरे शिवसैनिक हा हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांच्या मुशीत आणि कुशीत निर्माण झालेला शिवसैनिक आहे. अरे ये शिवबा का छावा है, बाला साहब का छावा, कभी थकता नहीं, कभी रुकता नहीं, कभी झुकता नहीं और कभी बिकता नहीं. आज संपूर्ण शिवसैनिक या व्यास या समुद्र या गर्दी पुढे संपूर्ण शिवसैनिक बसलेले आहेत. ते डीलर बाकी तिकडे गेले, ते डीलर डीलर गेले तिकडं, असू द्या, जाऊ द्या, डीलर गेले तिकडं. महाराज, ही शिवरायांची भूमी आहे. एक वीर गीत आहे, आओ बच्चों तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान. देखो ये मुल्क मराठों का, या शिवाजी डोला था, दुश्मन की ताकत को जिसने तलवारों पे तोला था, हर पर्वत पर आग लगी थी, हर एक पत्थर शोला था, बोली हर हर महादेव की बच्चा बच्चा बोला था. आणि महाराज, येत्या 20 तारखेला, 23 तारखेला निकाल आहे. हर हर महादेव बोलत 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 आपण शिवनेरी किल्ला, शिवनेरी किल्ला सर करणार आहोत. याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका राहिलेली नाही. बांधवांनो आणि भगिनींनो, दादा एक उंच पुतळा बांधत आहे, दादा विश्व रेकॉर्ड करत आहे, दादा आपल्या सगळ्यांना एका नव्या दिशेने घेऊन जात आहेत. विकास तर होणारच आहे, पण तो तालुका हा आपल्या आंतरराष्ट्राच्या, आंतरदेशाच्या, आंतरदेश इंटरनॅशनल पडद्यावरती जाणारा हा मी दादा महाराज मी म्हणतो, he is a mad.
He is a mad. तो वेडा आहे, पण तो कसा वेडा आहे? तो जिद्दी आहे, तो जिद्दी आहे, तो आवलिया आहे, आवलिया. याला मी आवलिया म्हणतो, आवलिया. He reads between the line and looks beyond the sky. तो त्याचं लक्ष समुद्र सागराच्या याच्या आकाशाच्या पलीकडचं आहे आणि म्हणून ते ईश्वरसारखं काहीतरी अद्ययावत विद्यापीठ ते करत आहे. मला खालून सांगत आहेत की तुम्ही आता थांबा, तुम्ही आता थांबा. मी तमाम बांधवांना, भगिनींना विनंती करणारे, आपण सर्व कार्यकर्ते आहात, माझे बरेचसे कार्यकर्ते आहात, 2 दिवस राहिलेले आहेत, आपण सर्व फार मोठ्या उत्साहात आहात, परंतु रात्र कत्तल की आहे, रात्र कत्तल की आहे. सावध राहा, सावध राहा, सावध राहा. 20 तारखेला माता भगिनींनो तुम्ही सर्व सगळे बूथ 20 व्यवस्थित करा. 20 तारखेला सकाळी 6 वाजता मतदान केंद्रावर जायचं, कार्यकर्त्यांनी पेटी खोलाची, सही करायची आणि सही काय पेटी बंद होईपर्यंत दोन्ही प्रिसाइडिंग ऑफिसरची सही झाल्याशिवाय तिथे थांबायचं. माता भगिनींनी सकाळीच उठायचं, हे पूजा करायची आणि सांगायचं, थांब लक्ष्मी कुंकू लावते, शरदरावांच्या रिक्षाला मी मत देऊन येते. फक्त आता शेवटचं बोलतो, आम्ही सर्व पेंदे आहोत, पेंदे. मतदार राजा तो श्रीकृष्ण आहे, श्रीकृष्ण. आम्ही हा गोवर्धन पर्वत, दादांनी हा गोवर्धन पर्वत उचलण्याचा ध्यास घेतलेला आहे, पण तो गोवर्धन पर्वत कोण उचलणार? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक ताकद दिलेली आहे, एका बोटामध्ये एवढी ताकद दिलेली आहे, ते बोटच तो विकासाचा गोवर्धन पर्वत उचलू शकणार आहे. आणि त्यासाठी येत्या 20 तारखेला रिक्षा पुढील 9 नंबरचं बटन दाबून दादांना प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.